या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल तीन वर्षापासून प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला पुढील चार आठवड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याचे आणि चार महिन्यात प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. या निर्णयामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षाच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या आहे.
आता महत्वाचं आहे, तीन महिन्याने येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये हा बसलेला कार्यकर्ता हंड्रेड पर्सेंट निवडून आला पाहिजे. यांच्या पाठीशी जेवढी मेहनत आम्ही चंदू यावलकर करता केली त्यापेक्षा जास्त मेहनत तुमच्याकरता मला करायची आहे. आणि आपला नगराध्यक्ष, आपला जिल्हा परिषद मेंबर, आपला जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी निवडून आणायचे आहे. पुढच्या काळात वरुड मोर्शी नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा नगराध्यक्ष हा झाला पाहिजे, याकरता आम्हाला काम करायचं आहे. येणारा दोन तीन महिने हे आपल्याकरता अत्यंत महत्वाचे आहे. दोन हजार चोवीस हे जे वर्ष होतं हे नेत्याचं वर्ष होतं, पण दोन हजार पंचवीस हे कार्यकर्त्याचं वर्ष आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, आणि पन्नास टक्के महिला राखीव आहेत, काही काळजी नको करा, त्यामुळे आपण सर्वांनी आजपासून कामाला लागा. चंदू यावलकरची जबाबदारी माझी आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. चंदू यावलकर जेवढे कामं सांगेल तेवढं भारतीय जनता पार्टीचं सरकार संपूर्ण कामं पालकमंत्री म्हणून मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या विकासात पक्ष बांधणीचं काम देखील महत्वाचं करायचं आहे आणि चार महिन्यांनी बघता बघता निवडणुका येणार आहेत, त्याची तयारी सभासद नोंदणीची आणि आपल्या पक्षाची वेग विचारधारा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची, झपाटून काम करायचं आहे, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठं यश हे आपल्याला मिळू शकतं.
आणि एक झेंडा कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती, माझा भगवा आणि माझा कमळ जस्ट फक्त झेंडा लागला पाहिजे. ती जबाबदारी आपण सगळे कार्यकर्त्यांनी घेऊन चालले पाहिजे. कोण समोर बोलन, कोण मागे बोलन, कोण शेवटी बोलन, कोण पुढे बोलन, त्याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही. मी कार्यकर्ता म्हणून, देवेंद्र फडणवीसजींची कार्यकर्ता म्हणून, नरेंद्र मोदीजींची, अमित शहाजींचे विचार घेऊन या क्षेत्रामध्ये काम करत आहे. जर तिथे पाकिस्तान सारखं एक क्षेत्र पडला है तर उनको भी दिखाना है कि हिंदुस्तान अभी भी भगवा लेके खड़ा है और हर भगवा झंडा ये हमारे कॉर्पोरेशन में, हमारे पंचायत समिति में और जिल्हा परिषद में लगना चाहिए. जेव्हा आठ पैकी सात आमदार आपण आपले निवडून आणू शकतो, तर आता कार्यकर्त्यांना सुद्धा मेजॉरिटीनी वन साइड निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे नेते घेऊ आणि इमानदारीने तुमचे काम करू. एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की सगळ्यांना कॉर्पोरेशनचे इलेक्शन लढायचे आहे, तर आपली तयारी आणि आजपासून करा.
जयंत भाऊ, तुम्ही काळजी करू नका. यांचे कार्यकाळामध्ये इलेक्शन नाही झाले, त्यांचे कार्यकाळामध्ये कॉर्पोरेशन इलेक्शन नाही झाले. पावसाळा संपेपर्यंत आपले कॉर्पोरेशनचे इलेक्शन, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे इलेक्शन लागतील, तर तिची तयारी उद्या नाही, आतापासून या कार्यालयापासून आपल्या सगळ्यांना सुरुवात करायची आहे. फक्त तेवढीच मानसिकता करा. यावेळीच पाऊस खतम व्हायचे पहिले कॉर्पोरेशन इलेक्शन संपन आणि या कॉर्पोरेशन मध्ये आमच्या मेयर सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा बनन. कोणासोबत कोणती युती नाही. हा सिंगल हँडर भारतीय जनता पार्टीचं मेयर बनन, एवढंच मी तुम्हाला शब्द देऊ शकते. आणि.